नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट येथे Republican Party of India Athawale गटाकडून जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात आंदोलन. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची विटंबना करणाऱ्या जितेंद्र आव्हाड यांचा अक्कलकोट येथे Republican Party of India Athawale गटाकडून निषेध करण्यात आला. जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन व पुतळा दहन आंदोलन करण्यात आले. सदरचे आंदोलन गुरुवार दिनांक तीस मे रोजी शहरातील एवन चौकातील हुतात्मा स्तंभाजवळ करण्यात आले. या आंदोलनात तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे, शहर अध्यक्ष अजय मोकणार, जिल्हा उपाध्यक्ष सैदाप्पा झळकी, युवा जिल्हा सरचिटणीस विजयकुमार पोतेनवरू, राहुल रुही, तालुका सचिव राजू भगळे, चंद्रकांत गायकवाड, शुभम मडिखांबे, कृष्णा धोडमनी, उत्तम गायकवाड, दुधनी शहर अध्यक्ष गोरखनाथ धोडमनी, विलास गायकवाड, सूर्यकांत सोनकांबळे, अंदेवाडी सरपंच रमेश धोडमनी, रोमित मडिखांबे, उमेश शिवशरण, दस्तीगीर मुजावर, रवी सलगरे, शिवानंद मडिखांबे, अजय मडिखांबे, अनिल नाटेकर, राजकुमार गवळी, महमूद शेख, बंटी मडिखांबे आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाड येथे एक लोकप्रतिनिधी असणारा, माजी मंत्री असणारा, नेहमीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन स्वतःचं राजकीय अस्तित्व टिकवून ठेवणारा ह्या जितेंद्र आव्हाडचं या ठिकाणी आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आज जोडेमार आंदोलन व त्याचं पुतळा दहन करून आज या ठिकाणी निषेध व्यक्त केलेला आहे. आत्ताच राहुल म्हणल्या म्हणल्याप्रमाणे कालच दीपक केसरकरांचं फोन आलं होतं आठवले साहेबांना, कोणत्याच अभ्यासक्रमात या श्लोक आम्ही अभ्यासक्रमामध्ये घेणार नाही, तरी देखील हा एक जाणून बुजून स्टंट करून आणि त्यांनी जे त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पूर्वनियोजित त्या ठिकाणी फोटो घेऊन गेलंय, फोटो घेऊन तिथले त्याच्या आजूबाजूचे कार्यकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो जे जितेंद्र आव्हाड फाडत असताना त्याच्या हातातून हिसकाटून घेत होता, तरी त्याला माहीत होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे फोटो आहे त्या कार्यकर्त्याला रागाने बघून ते जाणून बुजून त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो चार पाच तुकडे करून खाली रागाने टाकलेला हा जितेंद्र आव्हाडचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो.
खरं तर एकीकडे यांनी या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सांगत होते या ठिकाणी भाजपवाले संविधान बदलतील, हे करतील, ते करतील. खरंच आता आम्हाला ज्याच्या पोटामध्ये आहे त्याच्या ओटावर आलं आणि त्याच्या कृतीतनं आज काल दिसून आलेलं आहे. पण ह्या जितेंद्र आव्हाडला आम्हाला एक सांगायचं आहे, बाबा तू नेहमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल इतकं चांगलं भावनाने तू या ठिकाणी चळवळ करत असताना जर उद्या तुझं आंदोलन ठरलेलं आहे, तुझे कार्यकर्ते त्या ठिकाणी ठरलेले आहेत, त्या ठिकाणी कोणतं मनुस्मृती जाळायचं का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो जाळायचं, निदान ते फाडत असताना देखील जर तू ते कार्यकर्त्याचं ऐकून जर बाबासाहेबांचं फोटो पाहिला असता तर ते फोटो पलटून त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर दिसले असते आणि तो बाबासाहेबांना त्या ठिकाणी कदापि असलं चूक केला नसता. परंतु तुला माहीत होतं त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे, तुझ्या आजूबाजूचे जे कार्यकर्ते आहेत ते लोकही फाडून टाकलेलं आहे. पण अशा या हरामखोर अवलादीला या ठिकाणी अटक झाली पाहिजे अशी Republican Party of India Athawale गटाच्या वतीने आम्ही आज या ठिकाणी मागणी करत आहे. केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब हे सुद्धा आज देवेंद्र फडणवीस साहेबांची भेट घेणार आहे आणि हा आंदोलन जे आम्ही या ठिकाणी केलेलं आहे रिपब्लिकन पक्षाचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय राजाभाऊ सरवदे यांच्या आदेशानुसार या ठिकाणी आम्ही जितेंद्र आव्हाडचं या ठिकाणी पुतळा दहन करून आणि त्याला जोडेमार आंदोलन केलेलं आहे. आणि जितेंद्र आव्हाडला जर तात्काळ अटक न केल्यास तर संपूर्ण तालुक्यामधील सर्व जनतेला घेऊन या अक्कलकोट बंद केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि मी या ठिकाणी जाहीर आवाहन करतो, त्या जितेंद्र आव्हाडचं एक साईडचं मिशा कापणाऱ्याला सहा हजार सहाशे सहासष्ट रुपये मी या अक्कलकोट तालुक्याच्या वतीने त्यांना बक्षीस देतो. असं ह्या ज्या कार्यकर्त्यांनी जितेंद्र आव्हाडचं जे एक साईडचं मूछ कापेल त्याला सहा हजार सहाशे सहासष्ट रुपयाचं बक्षीस अक्कलकोट रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने देण्यात येईल.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.
परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जो पोस्टर आहे तो पोस्टर फाडून त्याचं विटंबनाचं काम करण्याचं काम जे केलेलं आहे त्याचा निषेध म्हणून आज आमची Republican Party of India Athawale गटाच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करतो. तर आमचं या ठिकाणी जितेंद्र आव्हाडांनी मनुस्मृतीला विरोध केला याचा आम्हाला काही त्याच्याबद्दल आम्हाला आक्षेप पार्य काही नाही, कारण मनुस्मृतीचं दहन सर्वात प्रथम जर कोणी केलं असेल तर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस साली या मनुस्मृतीचं दहन केलेलं आहे. कारण मनुस्मृतीने या देशामध्ये जातीयता वाढवण्याचं काम केलेलं आहे, त्यामुळे बाबासाहेबांनी तीव्र शब्दामध्ये या मनुचा निषेध केलेला आहे. तर मनुस्मृतीचं दहन केल्याबद्दल आम्हाला त्याच्याबद्दल काही आक्षेपार्ह नाही, पण ज्या बाबासाहेबांनी सर्वात प्रथम या मनुस्मृतीचं दहन केलेलं आहे, तुम्हा आम्हाला सर्वांना समानतेचं न्यायाचं जो मार्ग दाखवलेला आहे, त्या महामानवाचा घटनेच्या शिल्पकारांचा जर त्या मनुस्मृतीच्या नावाखाली जर फोटो पाडून कोणी अपमान करत असेल तर मग तो तो कोणी पुरोगामीच्या नावाखाली जरी चळवळ चालवणारा असला तरी त्याची हायगाई या ठिकाणी येथील आंबेडकरी जनता, रिपब्लिकन जनता करणार नाही. त्यामुळे अशा जो जो या ठिकाणी असे यापुढेही भविष्यात करेल तो मग चळवळीमध्ये काम करणार असो अथवा बाहेरचा असो, त्याची हायगाई केली जाणार नाही. त्यामुळे कोणी आपलं स्टंट करताना याचं भान ठेवावं की कुठल्याही महापुरुषाचं त्या ठिकाणी विटंबना होता कामा नये. म्हणून आमची या ठिकाणी गृहमंत्र्यांकडे मागणी आहे की अशा स्टंटबाज करणाऱ्या व चळवळीच्या नावाखाली काम करताना महामानवाचा अपमान करणाऱ्या अशा या जितेंद्र आव्हाडावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे. जेणेकरून यापुढे कोणताही राजकीय नेता असो अथवा कोणी असो अशा प्रकारचं धाडस करणार नाही. यामुळे गृहमंत्र्यांनी त्यांच्यावर गुन्हा नोंद करावा अशी आमची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाची मागणी आहे.
ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದ जितेंद्र आव्हाड ಡಾಕ್ಟರ್ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಅವರ ಪ್ರತಿಮೆಯನ್ನು ಹರಿದು ವಿಟಂಬನೆ ಮಾಡಿದ್ದಕ್ಕಾಗಿ ಅಕ್ಕಲ್ಕೋಟ್ ರಿಪಬ್ಲಿಕನ್ ಪಾರ್ಟಿ ಆಫ್ ಇಂಡಿಯಾದ ವತಿಯಿಂದ ಜಾಹೀರ್ ನಿಷೇಧವನ್ನು ವ್ಯಕ್ತ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಅವರಿಗೆ ತಕ್ಕ ಶಿಕ್ಷೆಯನ್ನು ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದ ಗೃಹ ಮಂತ್ರಿ ಮತ್ತು ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಆ, ಅವರ ಒಂದು ಆ, ಗುನ್ನ ಮಾಡಿ ಗುನ್ನ ದಾಖಲು ಮಾಡಿ ಅವರಿಗೆ ಕಾರ್ವಾಯಿಯನ್ನು ಮಾಡ್ಬೇಕಂತ ಹೇಳಿ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ರಿಪಬ್ಲಿಕನ್ ಪಾರ್ಟಿ ಆಫ್ ಇಂಡಿಯಾದ ವತಿಯಿಂದ, ಅಕ್ಕಲ್ಕೋಟ್ ರಿಪಬ್ಲಿಕನ್ ಪಾರ್ಟಿ ಆಫ್ ಇಂಡಿಯಾದ ವತಿಯಿಂದ ಆ, ಮಾಗಣಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಅದು.